तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, दत्त भक्तांना यश उशिरा का मिळतं पण ते कायमचं टिकतं. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. इतरांना यश मिळतंय आणि आपल्याला नाही असं झालं तर दत्तभक्ताने काय करावं? जीवनात अशी वेळ येते जेव्हा आपल्याला दिसते की आपले मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा नातेवाईक यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत. त्यांनी आपले ध्येय साधले आहे आणि आपल्या नशिबी मात्र अजून संघर्षच आहे. हे पाहून मनात अनेक भावनांचे वादळ उठते. कधी नैराश्य, कधी ईर्ष्या आणि कधी आत्मशंका. पण एक दत्तभक्त म्हणून आपण या परिस्थितीत सामान्य माणसासारखे वागून चालणार नाही. दत्तभक्तासाठी ही केवळ एक सामाजिक तुलना नाही, तर ही त्याच्या श्रद्धा आणि विश्वासाची एक कठोर परीक्षा आहे. आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की ही परिस्थिती आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी म्हणजेच साधनेसाठी एक अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. त्रिकालाबाधित सत्य, कर्म, प्रारब्ध आणि श्री दत्तांचे नियोजन. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन हा आहे की या जगातील प्रत्येक गोष्ट श्री दत्तांनी ठरवलेल्या नियोजनेनुसार चालते. इतरांना मिळालेले यश असो वा आपल्या वाट्याला आलेले संघर्ष, दोन्ही गोष्टी त्यांच्या इच्छेविरुद्ध घडत नाहीत. कर्म आणि प्रारब्ध. कर्मसिद्धांत हे सनातन सत्य आहे. लोकांना जे यश आज मिळत आहे ते त्यांच्या मागील जन्मातील किंवा याच जन्मातील कर्माचे फळ आहे. त्यांनी योग्य वेळी योग्य बीज पेरले म्हणून आज ते पीक घेत आहेत. यात कोणाचेही नशीब किंवा दुर्दैव नाही, तर तो न्याय आहे. एक दत्तभक्त म्हणून आपण हे मान्य करायला हवे की आपल्या वाट्याला जो संघर्ष आला आहे तो देखील आपल्या प्रारब्धाचा भाग आहे. आपल्या साधनेच्या मार्गातील अडचणी दूर करण्यासाठी, आपल्यातील दोष दूर करण्यासाठी आणि आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठी श्री दत्तांनीच तो संघर्ष आपल्यासाठी निवडला आहे. या दृष्टिकोनाचा स्वीकार केल्यास काय होते? मनातील ईर्ष्या आणि तुलनेची भावना आपोआप कमी होते. कारण आपण जेव्हा दुसऱ्याच्या यशाला त्याचे कर्मफल मानतो, तेव्हा आपण त्याला केवळ मिळालेला फायदा न मानता त्याची मेहनत आणि त्याचा हक्क मानतो. श्री दत्तांवर आपला विश्वास दृढ होतो, कारण आपण मानतो की ते आपल्याला योग्य वेळी योग्य फळ देणारच आहेत. त्यांनी आपले उत्तम भविष्य आधीच ठरवले आहे. तुलना नाही, प्रेरणा.
जीवनात तुलना करणे हे आध्यात्मिक आत्मघातासारखे आहे. प्रत्येकजण वेगळ्या मार्गावर. प्रत्येक व्यक्तीचा आध्यात्मिक प्रवास, त्याचे ध्येय आणि त्याची वेळ पूर्णपणे स्वतंत्र आहे. दोन साधक कधीच एकाच बिंदूवर नसतात. उदाहरणार्थ, एका विद्यार्थ्याला 10वीत 100 गुण मिळतात, तर दुसऱ्याला 90. पण याचा अर्थ असा नाही की 90 गुण मिळालेला विद्यार्थी भविष्यात 100 गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यापेक्षा कमी यशस्वी होईल. त्याचे मार्ग वेगळे आहेत, त्याची शिकण्याची प्रक्रिया वेगळी आहे. त्याचप्रमाणे दत्तभक्ताच्या जीवनातील यशाची व्याख्या केवळ भौतिक नसून आत्मिक असते. इतरांच्या यशातून प्रेरणा. दत्तभक्ताने इतरांच्या यशाला ईर्षेने न पाहता प्रेरणेच्या स्रोतासारखे पाहावे. हा जर हे करू शकतो, तर श्री दत्तांच्या कृपेने मीही करू शकतो. त्याने कोणती मेहनत घेतली, कोणते गुण अंगीकारले, मी ते गुण माझ्या साधनेत कसे आणू शकेन? इतरांच्या यशाचा आनंद घेणे ही एक साधना आहे. जेव्हा आपण दुसऱ्याच्या आनंदात खऱ्या मनाने सहभागी होतो, तेव्हा आपल्या मनातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्री दत्त आपल्या भक्तांना हेच शिकवतात, सर्वांमध्ये आनंद पाहणे. दत्तभक्ताचे खरे यश, आत्मिक समृद्धी. दत्तभक्ताचे खरे यश कशात आहे? भौतिक संपत्तीत, प्रसिद्धीत की उच्च पदावर? श्री दत्तांच्या शिकवणीनुसार खरे यश हे आपल्या अंतःकरणाच्या शुद्धतेत आणि आत्मिक प्रगतीत दडलेले आहे. भक्ताचे धन. आपले धन हे आपले भजन, नामस्मरण, श्रद्धा आणि संयम आहे. संयम ही सर्वात मोठी आध्यात्मिक संपत्ती आहे. जेव्हा आपण संकटातही, संघर्षातही श्री दत्तप्रभूंचे नामस्मरण सोडत नाही, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. भौतिक यश क्षणभंगुर असते, परंतु ईश्वरनिष्ठा आणि आत्मसमाधान चिरंजीवी असते. कर्तव्य, उपासना आणि समर्पित जीवन. या परिस्थितीत दत्तभक्ताने कोणती कृती करावी? अ. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे करा. यशाकडे लक्ष न देता आपले दैनंदिन कर्तव्य प्रामाणिकपणे आणि पूर्ण मेहनतीने पार पाडा. विद्यार्थी असाल तर अभ्यास, नोकरी करत असाल तर काम आणि गृहिणी असाल तर कुटुंबाची सेवा, हे सर्व श्री दत्त सेवा म्हणून करा. निष्काम कर्म हे दत्तभक्ताचे मोठे वैशिष्ट्य आहे. फळाची चिंता न करता कर्म करणे हे भगवद्गीतेचे तत्व आहे, जे श्री दत्त परंपरेतही महत्त्वाचे मानले जाते. नामस्मरणात वाढ करा.
जेव्हा मन विचलित होते, तुलना करू लागते किंवा ईर्ष्याग्रस्त होते, तेव्हा हेच समजून घ्या की साधनेची वेळ आली आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप अधिक श्रद्धेने करा. दत्तगुरूंचे नामस्मरण हे नकारात्मक विचारांवर मात करण्याचे अचूक औषध आहे. नामस्मरणामुळे आपल्या मनाला शांती मिळेल, शुद्ध विचार येतील आणि श्री दत्तांवरील तुमचा विश्वास अधिक दृढ होईल. गुरुचरित्राचे वाचन आणि सत्संग. गुरुचरित्र हा दत्तभक्तासाठी जीवनग्रंथ आहे. त्यातील कथा वाचा, जिथे भक्तांना अनेक संकटे आली, पण श्री दत्तांनी त्यांना योग्य वेळी आशीर्वाद दिला. यामुळे तुमचा विश्वास मजबूत होईल. सत्संग शोधा. इतर सकारात्मक आणि निष्ठावान दत्तभक्तांसोबत राहा, जे तुम्हाला भौतिक यशापेक्षा आध्यात्मिक यशाकडे लक्ष देण्यास मदत करतील. या चॅनेलवरील दत्तभक्तीच्या व्हिडिओ पहा. श्री दत्तांवर अढळ विश्वास. ते माझी काळजी घेत आहेत. शेवटी दत्तभक्ताचा आधार म्हणजे श्री दत्तांवर अढळ विश्वास. तुम्ही कधीही एकटे नसता. दत्त महाराज तुमच्या प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहेत. ती एक माऊली, गुरु आणि मित्र आहेत. ते तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत. तुम्हाला वाटणारे नैराश्य, तुम्हाला वाटणारी तुलना या सर्व भावना त्यांना समजतात. ते तुम्हाला त्यातून बाहेर काढण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य मार्ग निवडत आहेत. त्यांची योजना नेहमीच सर्वोत्तम. आपण मानतो की आपले यश म्हणजे भरपूर पैसा आणि प्रसिद्धी. पण दत्तगुरूंना माहीत आहे की आपल्या आत्म्याच्या प्रगतीसाठी यशाची गरज आहे. कदाचित शांतता, कदाचित एकांत, कदाचित कठोर परिश्रम. त्यांची योजना नेहमीच आपल्या कल्पनेपेक्षा अधिक व्यापक आणि आपल्यासाठी सर्वोत्तम असते. म्हणून जेव्हा इतरांना यश मिळते आणि आपल्याला मिळत नाही, तेव्हा दत्तभक्ताने चिंता न करता उलट आनंदित व्हावे. इतरांच्या यशात आनंदित होऊन आणि स्वतःच्या संघर्षाला साधना मानून श्री गुरुदेव दत्त म्हणत राहावे. आपले यश जे शाश्वत आहे, चिरंजीव आहे, निश्चितच आपल्याकडे योग्य वेळ येणार आहे. या विचारांनी मन शांत, आशावादी आणि श्री दत्तांवर पूर्णपणे समर्पित होते. हीच दत्तभक्ताची खरी ओळख आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.